की 2015-16ला renapur nagar panchayat अस्तित्वात आली आणि ते अस्तित्वात आल्यानंतर renapur नगरपंचायतीवर 2017 साली भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवला. हे फक्त आम्ही पदापुरतं न ठेवता रेणापूरच्या विकासासाठी आपल्याला काय काय गोष्टी करणं आवश्यक आहे त्या मूलभूत गोष्टी करण्यासाठी आम्ही त्याच्यावर जोर. renapur nagar panchayat ही 48.9 स्क्वेअर किलोमीटर आहे आणि लातूर महानगरपालिका ही 33 स्क्वेअर किलोमीटर आहे.
ओके.
म्हणजे तुम्हाला क्षेत्रफळाचा अंदाज येईल.
बाजाराचं गाव आहे, या अनुषंगानं व्यापाऱ्यांसाठी आपल्याकडे काय उपाययोजना तुम्ही केल्यात का, किंवा त्या अनुषंगानं तुम्ही पुढे काय करताय?
महाराष्ट्रामध्ये तर आपण टॉप 3मध्ये नगरपंचायतच्या हिशोबानं जर बघितलं तर टॉप 3मध्ये, कारण की 1243 का 1250 असा काहीतरी आकडा आहे, 10-20 इकडं तिकडं, तो पंतप्रधान आवास योजनेमध्ये मंजूर करून घेतलेला आहे आणि 290 हे रमाई आवास योजनेतून मंजूर केलेला आहे.
बर. ओके.
म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण घरकुल मंजूर करून आणलेले आहे.
भारतीय जनता पार्टी आणि मग एका विशिष्ट समाज म्हणा किंवा मग मुस्लिमांच्या विरोधामध्ये आहे किंवा मुस्लिम वोटर्स तिथं नसतात किंवा काही दलित संघटना विरोध करतात, असं काही चित्र तुम्हाला इथं फिरताना renapur शहरामध्ये?
Congress चे आमदार साहेब गेल्या 19 ते 24 होते, पण ते कवा मतदारसंघाकडे फिरकायचे नाहीत, यायचे नाही, तिथल्या लोकांच्या काय अडीअडचणी आहेत ते बघत नाही. आम्ही असं कुठंच म्हणलं नाही की 100% प्रश्न मार्गी लागलेले आहेत, पण बरेचसे प्रश्न मार्गी लागण्यात आम्ही त्याला यश मिळवलेलं आहे. नगराध्यक्ष आणि सर्व 17 उमेदवारांना भरभरून मताधिकार द्यावं आणि निवडून आणावं एवढी विनंती मी आपल्या interview च्या माध्यमातून करतो. ठीक आहे.
सन 2017 साली renapur शहराला किंवा renapur गावाला आपण म्हणूयात एक नगरपंचायतीचा दर्जा मिळाला आणि शहराकडे किंवा विकासाकडे वाटचाल सुरू झाली. आता बरेचसा काळ उलटला आहे, त्याच्यामध्ये एक फक्त निवडणूक झाली होती आणि मागच्या 3 वर्षामध्ये प्रशासक होता. या सगळ्या काळामध्ये रेणापूरकरांनी बऱ्याचशा गोष्टी अनुभवलेल्या आहेत. काय बदल झाले, पहिलं काय होतं, आता काय होतं, अशा बऱ्याचशा गोष्टी या सगळ्यांचं एकत्रित मिश्रण करून आता ही निवडणूक पार पडत आहे. म्हणजे जे दोन्ही लढत आपल्याला आमनेसामने पाहायला मिळते, एकतर मागच्या बऱ्याच दिवसांपासून भारतीय जनता पार्टीचं या रेणापूरमध्ये वर्चस्व राहिलेलं आहे, त्यामुळे आता विरोधक त्यांना प्रश्न विचारणार की आपण काय केलं आणि ही पार्टी सांगणार की आपण कशा पद्धतीनं कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे वातावरण गरमागरमीचं आहे. अवघे काही दिवस आता निवडणुकीला शिल्लक राहिले आहेत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण रेणापूरच्या जनतेपर्यंत जाणार आहोत आणि त्यांचं मत जाणून घेणार आहोत की नेमकं ते या निवडणुकीला कशा दृष्टिकोनातून पाहत आहेत, कोणते नेमके महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि काय नेमका विषय लोकांमध्ये चर्चेला जात आहे. या सगळ्यांमध्ये आपण आज चर्चा करणार आहोत रेणापूरच्या ज्या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष ज्यांची उमेदवारी आहे ते श्रीमती शोभा शामराव आकणगिरे या आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा सुद्धा इथं प्रचार सुरू आहे. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी अभिषेकजी आकणगिरे सर आहेत, जे मागच्या अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टीसोबत इथं जुळून विविध कामांमध्ये अग्रेसर असताना आपल्याला पाहायला मिळतात. सर, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर, सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की साहजिक आहे, केंद्रामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीची आहे आणि इथं स्टेटमध्ये पण आहे, त्यामुळे तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून आता ही उमेदवारी आहे, तुम्ही निवडणुकीला फेस जात आहे, याचा कुठंतरी ॲडव्हान्टेजेस आपल्याला भेटेल किंवा याचा फायदा भेटेल, परंतु कोणते नेमके विषय घेऊन तुम्ही लोकांपर्यंत जात आहात?
जसं तुम्ही सांगितलं की 2015-16ला renapur नगरपंचायत अस्तित्वात आली आणि ते अस्तित्वात आल्यानंतर renapur नगरपंचायतीवर 2017 साली भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवला आणि पक्षाने आणि आमचे नेते माननीय रमेश अप्पा कराड साहेबांनी मला प्रथम नगराध्यक्ष होण्याचा मान दिला. पण हे फक्त आम्ही पदापुरतं न ठेवता रेणापूरच्या विकासासाठी आपल्याला काय काय गोष्टी करणं आवश्यक आहे त्या मूलभूत गोष्टी करण्यासाठी आम्ही त्याच्यावर जोर दिला.
ओके.
जसं समजा की कचरा व्यवस्थापनाचे ज्यावेळेस आम्ही पदावर आले कुठलीच म्हणजे प्रक्रिया त्याच्यावर व्हायची नाही किंवा गोळा केला जायचा नाही, शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कचरा टाकला जायचा. पण आम्ही त्याच्यावर काम करून एक टीम तयार केली 50 माणसाची आणि ते दररोज शहरातलं कचरा संकलन असेल आणि त्या कचऱ्याची कचरा टाकणे आणि त्याच्यावर कचरा व्यवस्थापन करण्याची प्रक्रिया ते काम आम्ही केलं.
ओके. व्यवस्थापन.
पाणी सुरळीत करण्याचं काम आम्ही केलं. तसंच कचऱ्यामध्ये एक गोष्ट सांगतो की कचरा टाकायला आम्हाला शहरामध्ये कुठं जागा भेटत नव्हती, तर मी वैयक्तिक माझी स्वतःची 3 एकर जागा उपलब्ध करून दिली आणि त्या ठिकाणी आजही गेल्या 8 वर्ष झाली तो कचरा तिथं टाकून त्याचं कचरा व्यवस्थापन तिथं केलं जातं. आणि दुसरे विषय आहे पाण्याचा आहे. पाणी आम्ही सुरळीत करण्यासाठीही केलेला आहे, म्हणजे सुरळीत करण्यासाठी भर दिलेला आहे. शहरामध्ये योग्य टायमाला योग्य नियोजना आधारे पाणी सोडण्याचं काम आम्ही केलं. त्यावेळेस आम्हाला अशी समस्या आली की बाबा वाडी तंड्या, म्हणजे तुम्हाला एक सांगतो की renapur नगरपंचायत ही 48.9 स्क्वेअर किलोमीटर आहे आणि लातूर महानगरपालिका ही 33 स्क्वेअर किलोमीटर आहे.
ओके.
म्हणजे तुम्हाला क्षेत्रफळाचा अंदाज येईल यासाठी मी उदाहरण दिलं.
बरोबर.
त्यामुळं ह्या ज्या त्याच्याला ज्या अडीअडचणी होत्या, कारण की नगरपंचायत म्हणले की त्याचं बजेट आणि त्याचं हे कमी असतं, तर त्याच्यामुळं आम्हाला बऱ्याच समस्या होत्या. त्याच्यामुळं आम्ही नवीन पाईपलाईनसाठी प्रस्तावित केलं आणि त्याच्यासाठी 9.5 कोटी रुपये आम्ही मंजूर करून आणण्याचं काम केलं. आता ते काम असं आहे की माझ्या कार्यकाळामध्ये शेवटच्या पंचवार्षिकच्या योजनेमध्ये शेवटच्या ती ऑर्डर झाली, वर्क ऑर्डर झाली समजा, पण मागं 3 वर्षाचा प्रशासक असल्यामुळे त्यांचं दुर्लक्षित असल्यामुळे ते काम काही पूर्ण होऊ शकले नाही.
ओके.
बऱ्यापैकी कंप्लीट झालेलं आहे, पण त्याची टेस्टिंग आणखीन बाकी आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही सर्व वाड्या तंड्याला पाणी देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि परत रस्त्या नाल्याची तशी दुरवस्था होती, रस्ते नाले मोठ्या प्रमाणात करण्यात आले.
ओके.
कारण की तुम्ही जसं सांगितलं की केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार, राज्यात भारतीय सरकार, आणि आमचे माननीय रमेश अप्पा कराड साहेब आधी विधान परिषदेवर आमदार होते, त्यांच्या माध्यमातून आम्ही मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचं काम केलं.
भारतीय जनता पार्टी. आमदार. हं.
आता तर ते विधानसभेवर आहेत, कारण का त्याच कामाची पावती renapur शहरवासियांनी माननीय रमेश आप्पा कराड साहेबांना दिली आणि त्यांच्यामार्फत आता राज्यात सरकार आहे, आमदार पण आमचेच आहेत, त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये renapur शहराच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या गोष्टी करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
हं. ओके, म्हणजे एकंदरीत मागच्या 5 वर्षामध्ये किंवा 8 वर्षात म्हणूयात आपण की आपण वेगवेगळ्या माध्यमातून इथे निधी उपलब्ध करून बरेचसे विकासाची कामं इथे केलेली आहेत. आता नेमके कोणते कामं सुरू आहेत किंवा ते आता पुढे येणार आहेत किंवा त्याच्याबद्दल बजेट वगैरे मंजूर झालेलं आहे?
आता तुम्हाला एक सांगतो की आम्ही आमच्या renapur शहरामध्ये शोकांतिका आहे की आधीच्या जे गाव करते होते त्यांनी इथल्या ज्या जागा होत्या त्या जागा प्रायव्हेट जागा असल्याने विकल्या दिल्या, पण आम्ही आमच्या काळामध्ये एक महसूलची सर्वात चांगली मोक्याच्या ठिकाणची जागा 32 गुंठे जागा ही आम्ही renapur नगरपंचायतकडे पैसे भरून वर्ग केली आणि त्या ठिकाणी 10 कोटी रुपये निधी मंजूर करून renapur नगरपंचायतची प्रशासकीय इमारतचं काम चालू आहे. तसेच येणाऱ्या काळामध्ये आम्ही बालाजी मंदिरसाठी निधी उपलब्ध केला आहे, एलम भवनसाठी निधी उपलब्ध केला आहे, शादी खाण्यासाठी निधी उपलब्ध केलेला आहे, ईदगाह मैदानासाठी निधी उपलब्ध केलेला आहे. काहीचे कामं सुरू आहेत, काहीचे कामं येणाऱ्या काळात सुरू होणार आहेत. त्यामुळं अनेक असे बरे अंगणवाड्यासाठी आम्ही भरपूर निधी आणले, अंगणवाड्याचे कामं सुरू केलेले आहेत. आणि तसेच बौद्ध समाजासाठी बौद्धविहार 1 कोटी रुपये नगरपंचायतच्या ठिकाणी आजपर्यंत मला वाटत नाही की बौद्धविहारासाठी कुणी दिलेला आहे.
ओके.
रेणा पानगावचं एवढं मोठं असून सुद्धा ते आत्ता मार्गी लागलेलं आहे, पण आम्ही आमच्या पहिल्याच कार्यकाळामध्ये बौद्धविहारासाठी 1 कोटी रुपये खर्च केलेला आहे. आणि सर्व समाजाला घेऊन, सर्व समाजाच्या अडीअडचणी लक्षात घेऊनच आम्ही काम करण्याचं इथं काम केलेलं आहे.
ठीक आहे, म्हणजे एकंदरीत या विकासाच्या टप्प्यामध्ये किंवा प्रवाहामध्ये कोणताही समाज दुर्लक्षित झाला नाही पाहिजे या अनुषंगानं विविध समाजाला सोबत घेऊन आणि त्यांचे प्रश्न जाणून घेऊन आपण काम केले असं इथं आपल्याला आकणगिरे सर सांगतात. सर, renapur हे व्यापारिक दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं गाव आहे. हाकेच्या अंतरावर लातूर शहर सुद्धा आहे. त्याचा एक विशेष फायदा या शहराला किंवा या renapur गावाला होताना आपल्याला दिसून येतो. बाजाराचं गाव आहे. या अनुषंगानं व्यापाऱ्यांसाठी आपल्याकडे काय उपाययोजना तुम्ही केल्यात का किंवा त्या अनुषंगानं तुम्ही पुढे काय करताय का?
नाही, नक्कीच. renapur शहरामध्ये उद्योग कसं भरभराटीस जावं यासाठी आम्ही डेव्हलपमेंट प्लॅन हा नगरविकास खात्याकडून मंजूर करून घेतलेला आहे. आणि तसंच आम्ही आता आमचा प्रयत्न आहे की माननीय रमेश आप्पा कराड साहेबाच्या माध्यमातून renapur शहराच्या आजूबाजूला MIDC मंजूर करून घेण्याचा आमचा मानस आहे.
ओके.
कारण की त्याच्यानिमित्त एक व्यापार पण सुरुवात होईल नवा आणि युवकांना हाताला रोजगार मिळेल. आणि दुसरा विषय हा पण आहे की renapur शहर हे आम्ही महाराष्ट्रामध्ये कसं एक विकसित नगरपंचायत, एक मॉडेल म्हणून विकसित करण्याचा आमचा मानस आहे.
ओके ओके, म्हणजे व्यापारी दृष्टिकोनातून तुम्ही सांगितल्याप्रमाणे MIDC हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण जर तुम्हाला मोठे उद्योग टाकायचे असतील, प्रोडक्शनसारखे एखादे युनिट टाकायचं असेल तर तुम्हाला लातूरला MIDC आहे, परंतु इथंच renapur मध्ये व्यापाऱ्यांना त्याचा फायदा व्हावा किंवा ही जागा उपलब्ध व्हावी, सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्या या अनुषंगाने MIDCचा त्यांनी प्रयत्न करणार आहेत. सर, दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला की ह्याचा एरिया मोठा आहे नगरपंचायतीचा, त्यामुळे ग्रामीण भाग पण मोठ्या प्रमाणात आहे. ग्रामीण भागात प्रामुख्यानं घरकुलाच्या बऱ्याचशा योजना आहेत पण लोकांपर्यंत त्या जात नाहीत. आपल्या कार्यकाळामध्ये असेल किंवा आपल्या नेतृत्वात असेल, आतापर्यंत घरकुलाच्या संदर्भात कशी कामं झालेली आहेत?
तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तर आपण टॉप 3मध्ये नगरपंचायतच्या हिशोबानं जर बघितलं तर टॉप 3मध्ये, कारण की 1243 का 1250 असा काहीतरी आकडा आहे, 10-20 इकडं तिकडं, तो पंतप्रधान आवास योजनेमध्ये मंजूर करून घेतलेला आहे आणि 290 हे रमाई आवास योजनेतून मंजूर केलेला आहे.
बर. ओके.
म्हणजे एवढा मोठ्या प्रमाणात आपण घरकुल मंजूर करून आणलेले आहेत आणि येणाऱ्या काळात सुद्धा जे जे ह्याच्यापासून वंचित राहिलेले आहेत त्यांना सुद्धा लाभ देण्याचं काम आम्ही आमच्या मार्फत करणार आहेत. तुम्हाला एक माहितीच तो सांगतो की गेल्या 3 वर्ष झालं प्रशासक आहे, जर वरून घरकुल येत असते तर या 3 वर्षात एक तर घरकुल आलं असतं, पण ते जाऊन करून आणावंच लागतं आणि त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळं येणाऱ्या काळात आणखीन मोठ्या प्रमाणात कसा घरकुल आपल्याला आणता येईल ह्याच्याकडे आमचं फोकस राहणार आहे.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही म्हणल्याप्रमाणे की पाठपुरावा हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि हे पाठपुरावा करण्याचं कामच नेत्यांचं असतं.
महत्वाची गोष्ट.
त्यामुळं नेते म्हणण्यापेक्षा आपण कार्यकर्ते म्हणून, कारण हे कार्यकर्ता म्हणून सर वेगवेगळ्या ठिकाणी जातात आणि स्वतः लक्ष देऊन हे काम करतात आणि त्यामुळं तुम्ही सांगितल्याप्रमाणे एवढे सारे घरकुल तुमच्या इथं भेटलेले आहेत.
बिलकुल
सर, पुढचा प्रश्न आपण या विषयाकडे येऊयात आता, की आपण पाहतो TVवर डिबेट पाहतो किंवा बऱ्याचशा चर्चा आपण पाहत असतो की भारतीय जनता पार्टी आणि मग एका विशिष्ट समाज म्हणा किंवा मग मुस्लिमांच्या विरोधामध्ये आहे किंवा मुस्लिम वोटर्स तिथं नसतात किंवा काही दलित संघटना विरोध करतात, असं काही चित्र तुम्हाला इथं फिरताना renapur शहरामध्ये दिसतंय का?
नाही नाही, बिलकुल नाही. कारण की आमचा पक्षाचं स्लोगनच आहे की सबका साथ सबका विकास सबका, म्हणजे हे आमचं स्लोगन असल्यामुळं आणि हे कुठंच आम्ही हे ठेवलं नाही की कुठं जातीमध्ये तेढ निर्माण करून ते हे करण्याचं. कारण का भारतीय जनता पार्टीचं ध्येय धोरण केव्हाच नाही, भारतीय जनता पार्टीचं फक्त ध्येय धोरण विकासाच्या मुद्द्यावर आणि सर्वांना सोबत घेऊन सर्वांगीण विकास करणं हा भारतीय जनतेचं धोरण आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं हा मुद्दाच नाही. आणि मी उलट सांगू इच्छितो की विरोधक हा मुद्दा घेऊन जातीयमध्ये तेढ निर्माण करून मतं कसं आपल्याकडे वळवता येतील याचा त्यांचा मानस आहे.
ओके. म्हणजे फक्त हा मुद्दा क्रिएट करायचा, मुळात तसा मुद्दा नाही.
क्रिएट करत
तर आपण इथं सरांसोबत चर्चा केली. आपण interview च्या शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. सर, पुढचा प्रश्न मी तुम्हाला असं विचारतो की आता भारतीय जनता पार्टीसोबत Congress ची लढत इथं प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळते आणि प्रचारामध्ये किंवा विकासाच्या मुद्द्यामध्ये सांगत असताना विरोधक साहजिक काही वेगवेगळे आरोप प्रत्यारोप करत असतात, तर या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता आणि ज्यावेळेस तुम्ही ग्राउंडवर जाता, लोकांमध्ये जाता, वेगवेगळ्या लोकांना गाठीभेटी घेता, तर कोणत्या गोष्टींचा, कोणत्या मुद्द्यांचा तुम्हाला सामना करावा लागत आहे?
नाही. नक्कीच आम्ही भारतीय जनता पार्टीचे एक लोकसेवक म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून एक आम्ही काम करत असतो आणि काम करत असताना आम्ही असं नाही की आम्ही सीजनल पॉलिटिक्स आहेत, आम्ही पूर्ण लोकांमध्ये मिळून मिसळून काम करणार आहेत. गेल्या पंचवार्षिक योजनामध्ये सुद्धा बारीक बारीक गोष्टीला फोकस करून त्याचं शंका निवारण करण्याचं किंवा ते मार्गी लावण्याचं काम आम्ही केलेलं आहे. Congress बरोबर लढत आहे का आहे, पण Congress चे आमदार साहेब गेल्या 19 ते 24 होते, पण ते कवा मतदारसंघाकडे फिरकायचे नाहीत, यायचे नाही, तिथल्या लोकांच्या काय अडीअडचणी आहेत ते बघत नव्हते. पण आता भारतीय जनता पार्टीचं सरकार परत एकदा रिपीट झाली. आता आमदार साहेब रमेश आप्पा कराड साहेबाच्या मधून भक्कम एक नेतृत्व आमच्या पाठीमागं उभं आहे आणि त्यांच्या बारीक बारीक गोष्टीकडे ते लक्ष असतं आणि त्यांचं सारखं सांगणं असतं की तुम्ही जनतेत जावा, जनतेत मिसळा. आणि आम्ही हेही सांगू इच्छितो की तुमच्या interview च्या मध्ये आम्ही असं कुठंच म्हणलं नाही की 100% प्रश्न मार्गी लागलेले आहेत, पण बरेचसे प्रश्न मार्गी लागण्यात आम्ही त्याला यश मिळवलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा रेणापूरच्या जे शहरामध्ये वेगवेगळे मुद्दे आहेत ते मार्गी कसे लागतील हाच आमचा प्रयास राहणार आहे. आम्ही कुठेही दावा केला नाही की 100% काम मार्गी लागलेत सगळे. वेगवेगळ्या समस्या आहेत, कुठं रोड राहिले आहे, नाली राहिली आहे, लाईटी तर बऱ्याच ठिकाणी लागल्यात. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सांगतो की 5 कोटी रुपयाच्या स्ट्रीट लाईट मंजूर झाले आहेत. येणाऱ्या काळामध्ये शहरामध्ये 700 ते 750 नवीन पोल आणि त्याच्यावरची स्ट्रीट लाईट बसणार आहे.
ओके.
त्यामुळे वेगवेगळ्या समस्या आहेत तर तोंड देण्यासाठी आमचं नेतृत्व, आम्ही आमची सर्व भारतीय जनता पार्टीची टीम खंबीरपणे उभा आहे.
ओके, म्हणजे सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टीची संपूर्ण टीम आहे इथं, फक्त काही मी एकटा नाही तर माझ्यासोबत आमदार साहेब आहेत, संपूर्ण टीमच एकंदरीत ही रेणापूरकरांसाठी इथं काम करत आहे. आणि सर, शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी किंवा एक विचारणा आहे की या माध्यमातून, interview च्या माध्यमातून रेणापूरमधील लोकांना, जनतेला आपण काय सांगू इच्छिता, काय आव्हान करू इच्छिता?
नाही, आता तुम्ही जे सांगितलं थोडं थोडं करेक्शन करून मी पुढल्या मुद्द्यावर येतो की गेल्या 3 वर्ष झालं प्रशासक आहे हे पण आपल्याला नाकारता येणार नाही.
बरं बरं. बरोबर.
कारण का तिथं लोकप्रतिनिधी नसल्यामुळं कर्मचाऱ्याचा किंवा अधिकारी वर्गाचा मनमानी कारभार सुरू आहे, त्यामुळं ते काही लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्षित करत आहे. आम्ही जेवढं आमच्या पद्धतीनं असेल, गोडीनं असेल किंवा आमच्या पद्धतीनं आम्ही तो हँडल करण्याचा विषय केला. पण मी आपल्या interview च्या माध्यमातून रेणापूरच्या जनतेला मी सांगू इच्छितो की तुम्ही गेली 5 वर्ष, म्हणजे ही 3 वर्षमधला काळ सोडून 5 वर्ष आम्ही renapur नगरपंचायतवर कोणत्या प्रकारे कारभार केला किंवा कसे लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य दिलं ते तुम्ही पाहिलेलंच आहे. आणि येणाऱ्या काळात सुद्धा दिल्लीमध्ये आपलं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, आमदार आपले भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि त्या माध्यमातून आता येणारा जो राहिलेला विकास आहे किंवा ज्या काही गोष्टी राहिल्या आहेत त्यासाठी प्राथमिकतेनं त्या गोष्टी मार्गी लावून renapur चा विकास कसे आणखीन अधिक वेगाने होईल ह्याचा आमचा प्रयास राहणार आहे. त्यामुळं renapur च्या जनतेला आम्ही एकच विनंती करतो की येणाऱ्या 2 तारखेला renapur म्हणजे renapur मधील सर्व जनतेने भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवाराला, नगराध्यक्ष आणि सर्व 17 उमेदवारांना भरभरून मताधिकार द्यावं आणि निवडून आणावं, एवढी विनंती मी आपल्या interview च्या माध्यमातून करतो.
ठीक आहे सर. तर सरांनी या ठिकाणी सगळ्यांना विनंती केलेली आहे की मोठ्या संख्येनं मतदान करावं, मतदानामध्ये सहभागी व्हावं, कारण लोकशाहीचा तो महत्त्वाचा पार्ट आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्वच उमेदवारांनी निवडून द्यावं. खरं म्हणजे ही लढाई खरंच चुरशीची आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण या ठिकाणी रमेशआप्पा कराड त्यांच्या नेतृत्वातून आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून इथं ताकद लावताना आपल्याला दिसून येत आहेत. त्याचबरोबर माजी आमदार हे सुद्धा पूर्ण ताकदीनिशी इथं प्रयत्न करणार आहेत, कारण साहजिक आहे यावेळेस ते निवडून आले नाहीत, त्यामुळे आता हा गड राखता येईल का हा सुद्धा त्यांच्यासमोर मोठा प्रश्न आहे. तसेच लातूर ग्रामीण असेल किंवा मग renapur nagarpanchayat असेल, हे महत्त्वाचे ठिकाण आहेत आणि इथं ज्याची सत्ता त्याच्यासाठी येणारा काळ सोपा जाऊ शकतो. त्यामुळे साहजिक आहे दोन्ही साईडनी मोठ्या प्रमाणामध्ये इथं प्रचार होईल, आरोप प्रत्यारोप होतील. या सगळ्यांमध्ये मात्र जनतेने हुशार राहिलं पाहिजे आणि योग्य आणि चांगल्या उमेदवारांना निवडून दिलं पाहिजे. आपण या ठिकाणी आज आकणगिरे सरांसोबत चर्चा केली. सर, तुम्ही आम्हाला महत्त्वपूर्ण वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि येणाऱ्या काळात सुद्धा जर काही प्रश्न असतील येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये तुम्हाला interview च्या माध्यमातून काही प्रश्न पडले असतील, सरांना काही प्रश्न विचारायचे असतील तर ते कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून नेक्स्ट कधी त्यांची बाईट घ्यायची वेळ आली तर आम्ही ते रेणापूरकरांच्या वतीने त्यांना आवर्जून ते प्रश्न विचारू आणि त्यांच्याकडून उत्तर मिळवण्याचा प्रयत्न करू. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल काय वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.